여기 쉬는데 이 소리가 계속 웃는 거예요. 부드러워지면 나하나하나하나 하나요? जी जय जिज जय जय जिज देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा निषेधसो निषेधसो जयदी भक्त निषेधे बन फीस धिकार देवेंद्र फडनवी मुर्दाब्बा मुर्दा अब्बा मुर्दाबाद देवेंद्र फडन मुर्दा अब्बा हमसे जो टकराएगा मिट्टी में जाएगा हमसे जो टकराएगा देश की ब्रिगेडी ब्रिगेड ब्रिगेड जय जीदम आम्मी आज कल्याण शिवरो जयती बापटे निषेध केयति बापटे राजकोट किल्ल्यावर मागवलमधील जो राजकोट किल्ला आहे त्या किल्ल्यावर दर्जाचं शिवस्मारक उभं करून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं ते त्या भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने शिवरायांचा अपमान करण्यासाठी त्यांनी ते स्मारक जाणीवपूर्वक हे पाडलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करत आहोत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि अशा ह्या अवलादिचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि ज्या दिवशी ज्या दिवशी त्याचे हातपाय जोडल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसत नाही त्याचा चौरांगा केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही त्याआधी आधीपासूनच शिवरायांचा शिवरायांच्या पश्चात पण अपमान करत आलेले आहेत कुठे गेला जर ह्या याला पोचणारे ह्या बांडकुळाला पोचणारे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे आहेत खंडूजी खोपडा एकनाथजी शिंदे व तानाजी पंत फडणवीस त्यानंतर बाजी घोरपडे अजित पवार ह्या त्रिकोटाने ह्या शिवद्रोह याला पोचलेलं आहे याचा संभाजी ब्रिगेड तर्फे आम्ही ह्या सर्वांचा जाहीर निषेध करतो मुर्दाबाद मुर्दाबाद देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद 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 देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद